आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शासन पैसे देत नाही, वडिलांना काय सांगू, असं म्हणत सांगलीतल्या हर्षल पाटील नामक कंत्राटदारानं टोकाचं पाऊल उचललं. त्यानंतर एक धक्कादायक गोष्ट समोर आली, ती म्हणजे सरकारकडून ठेकेदारांची बिलं ही वेळेत निघत नाहीत. मग सरकारला यावरून विरोधकांनी धारेवरही धरलं. दुसरीकडे लाडकी बहीण योजनेतून पैसे देणारं सरकार इतर योजना आणि खात्यांचा पैसा लाटत असल्याची सत्ताधारी आमदारांची आणि कॅबिनेट मंत्र्यांचीच तक्रार आहे. आता याविषयी मंत्र्यांची नावं घ्यायची झाली तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील, संजय शिरसाट असतील वा इतर अनेक मंत्री असतील, ज्यांनी खरं तर त्यांच्या खात्याला मिळणाऱ्या निधीवरून नाराजी बोलून दाखवली होती. पण आता मुद्दा हा कंत्राटदार किंवा ठेकेदारांच्या थकबाकीचा आहे. आता आपण बोलणार आहोत खरं तर सातारच्या गादीला मान असणाऱ्या आणि राजघराण्यातल्या शिवेंद्रराजेंविषयी. आधी मंत्रिपद मिळाल्यानं आनंदी झालेल्या शिवेंद्रराजेंच्या बंगल्यावर आता पैशांसाठी ठेकेदारांच्या रांगा लागल्याची माहिती आहे. त्यामुळे वर्षभराच्या आतच मंत्रिपदाचा आनंद विरलाय आणि पैशांसाठी रांगा लागल्यानं शिवेंद्रराजेंची डोकेदुखी वाढली आहे. नेमकं प्रकरण काय आहे ते समजून घेणार आहोत या व्हिडिओतून, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. जलजीवन मिशन योजनेचं बिल थकल्यामुळे सांगलीतल्या हर्षल पाटील नामक कंत्राटदारानं स्वतःचं जीवन संपवलं. त्यानंतर शासकीय थकबाकीचा मुद्दा हा जीवघेणा असू शकतो हे समोर आलं. तिकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारख्या लोकप्रिय योजनांमुळे सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे. तर निवडणुकीआधी राज्यातल्या जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करता करता राज्य सरकार जेरीस आलंय. दुसरीकडे मंत्री महोदयांना मात्र आपापल्या खात्यासाठी निधी मिळवण्यासाठी सुद्धा मोठी कसरत करावी लागते. आता शिवेंद्रराजेंविषयी समजून घेऊयात. राज्याचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री आहेत Shivendraraje Bhosale. त्यांच्या खात्याच्या पावणे दोन लाख ठेकेदारांची तब्बल सेहेचाळीस हजार कोटींची देणी बाकी आहेत आणि ही धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. हीच थकबाकी मिळावी म्हणून शिवेंद्रराजेंकडे मंत्रालयात असो वा त्यांच्या बंगल्यावर असो देणेकऱ्यांची रांग लागल्याची माहिती आहे. या थकबाकीमुळे मंत्री शिवेंद्रराजेंना पुढील किमान साडेतीन ते चार वर्ष काहीही नवीन करता येणार नाहीये आणि त्यामुळेच खरं तर शिवेंद्रराजे नाराजही आहेत आणि संतप्तही आहेत. शिवेंद्रराजेंविषयी सविस्तर आणि त्या सार्वजनिक बांधकाम खात्याविषयी आपल्याला पुढे बोलायचं आहे, पण आता समजून घेऊयात की कुठल्या खात्याची किती थकबाकी आहे. तर राज्य सरकारकडून सार्वजनिक बांधकाम विभागाचे सेहेचाळीस हजार कोटी, ग्रामविकास विभागाचे आठ हजार कोटी, जलजीवन मिशनचे अठरा हजार कोटी जलसंपदा विभागाचे एकोणीस हजार सातशे कोटी, नगरविकास खात्याचे सतरा हजार कोटी आणि इतर विभागांची थकबाकी मोठ्या प्रमाणात थकलेली आहे आणि ही रक्कम जवळपास नव्वद हजार कोटींच्या वर आहे. त्यामुळे थकबाकीदारांची देणी देण्यासाठी आता राज्य सरकारला, Fadnavis आंच्या सरकारला मोठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. आता खरं तर शिवेंद्रराजे जे गोत्यात आलेत त्याला कुठेतरी रवींद्र चव्हाणांना धारेवर धरलं जातंय किंवा त्यांना एक त्याबाबतचं कल्प्रिट मानलं जात आहे. ते कसं, तोही मुद्दा समजून घेऊयात. जवळपास दीड ते पावणे दोन लाख ठेकेदारांची सार्वजनिक बांधकाम विभागाची दहा लाखांपासून ती शेकडो कोटींपर्यंतची बिलं शासनाकडे अडकली आहेत आणि अशी माहिती खुद्द ठेकेदार राजेश आवले यांनी सकाळशी बोलताना दिली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या काळात सार्वजनिक बांधकाम खात्याची मंत्रिपदाची धुरा कुणाकडे होती? अशोक चव्हाणांकडे. पण अशोक चव्हाण सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते त्यावेळी या खात्याची थकबाकी शून्य होती. मात्र पुढे ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं सरकार आलं आणि त्यांच्या सरकारमध्ये हे खातं रवींद्र चव्हाणांकडे गेलं आणि यावेळी रवींद्र चव्हाणांनी घेतलेल्या निर्णयाची खरं तर जी काही भूमिका त्यांनी घेतली त्याचे पडसाद किंवा त्याचे परिणाम हे विद्यमान मंत्र्यांना सुद्धा भोगावे लागतात. आता रवींद्र चव्हाणांनी असं काय केलं तर हातात फक्त वीस हजार कोटी होते, पण त्यांनी तब्बल चौसष्ट हजार कोटींच्या वर्क ऑर्डर काढल्या. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खात्याची सर्व गणितं चुकल्याची माहिती सार्वजनिक खात्यातच काम करणाऱ्या एका उच्च पदस्थ अधिकाऱ्यानं दिली आहे. तर आताच्या Fadnavis सरकारमध्ये या खात्याचा मंत्रिपदाचा कारभार कुणाला मिळाला तर शिवेंद्रराजेंना. आणि मग सार्वजनिक बांधकाम खात्यासारखं जर खातं मिळालं त्यानंतर शिवेंद्रराजे असतील आणि त्यांचे समर्थक असतील त्यांनी मोठा जल्लोष आणि आनंद साजरा केला होता. मात्र त्या यांच्या या आनंदावर विरजण हे वर्षभरातच पडलं, कारण या विभागाचा ज्यावेळी त्यांनी आढावा घेतला त्यानंतर त्यांचा आनंद हा फार काळ टिकला नाही, कारण त्यांना आता आपल्यासमोर किती मोठं आव्हान आहे हे कळून चुकलं. त्यामुळे शिवेंद्रराजेंचा आनंद आधी म्हटल्याप्रमाणे वर्षभरातच विरला. मागील काही दिवसांपासून शेकडो ठेकेदार हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात आणि शिवेंद्रराजेंच्या बंगल्यावर अक्षरशः ठाण मांडून बसलेत आणि त्यामुळे राजेंची डोकेदुखी वाढल्याचं बोललं जात आहे. आता या ठेकेदारांची देणी द्यायची कशी हा सुद्धा मोठा प्रश्न शिवेंद्रराजेंना पडलाय. दरम्यान बांधकाम विभागाच्या मंत्री कार्यालयातील एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यानं एवढी थकबाकी थकली नसल्याचं म्हटलंय. हा आकडा फुगवून सांगितला जातोय. तीस हजार कोटींपर्यंतचा अंदाजित आकडा असू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाय आगामी काळात सर्व ठेकेदारांची देणी दिली जातील असं सुद्धा एक आशादायी वक्तव्य या अधिकाऱ्याने दिलं.
मात्र परिस्थिती काय, राज्य सरकार ठेकेदारांच्या आत्महत्या घडल्याशिवाय शांत बसणार नाही. तुमच्याकडे पैसे नव्हते तर इतक्या हजारो कोटींच्या वर्क ऑर्डर कशासाठी काढल्या, असा सवाल उपस्थित करत ठेकेदारानं उसने पैसे घेऊन केलेले कामं असतात. हे सर्व पाप तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं आहे, अशी टीका कंत्राटदार महासंघाचे अध्यक्ष मिलिंद भोसले यांनी केली. खरं तर मी आधी सांगितल्याप्रमाणे Ravindra Chavan हे एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते आणि त्यांनी घेतलेल्या एका निर्णयाचा परिणाम हा किती विपरीत असू शकतो त्याचं हे उदाहरण आहे. आता कंत्राटदारांच्या थकबाकीवरून विरोधकांनी सुद्धा Fadnavis सरकारला धारेवर धरलंय. मग रोहित पवार असतील, जयंत पाटील असतील, संजय राऊत असतील यांच्यासह अनेकांनी सरकारच्या एकूणच कारभारावर टीका केली आहे. तर काही कंत्राटदारांनी मात्र आधीची थकबाकी सरकारकडून मिळेपर्यंत पुढचं काहीच काम करायचं नाही असा कठोर निर्णय घेतलाय किंवा तशी भूमिका घेतली. त्यामुळे आता शिवेंद्रराजे असो वा इतर खात्यांचे मंत्री असो, सरकार यांच्या निधीविषयी काय निर्णय घेतंय, थकबाकीदारांची थकबाकी कसं भागवतंय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा आणि असेच माहितीपर विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.